इच्छाच होत नाही, मला तर इच्छाच होत नाही आठवड्यातून.
हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर माझ्या व्लॉगची सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर माझ्या दिवसाची सुरुवात कशाने झाली हे तर devpuja ने झाली असं तर मी नाही म्हणू शकणार, कारण दिवसाचं जे काही रुटीन आहे माझं ते बरेचसे कामं माझे आटपून झालेले आहेत. जिममधून आली छान आणि आंघोळ वगैरे केली. आज हेअर वॉशसुद्धा करायचा होता, कारण 4-5 दिवस झाले पूजा केलेली नाही आहे. तर 4-5 दिवसानंतर मी पूजा करते, आपला नेहमीचा लेडीज प्रॉब्लेम. तर म्हटलं की आज छान असं प्रसन्न वाटत होतं आणि ज्या वेळेला मी devpuja वगैरे करते ना, असं भारी वाटतं मला घरामध्ये, नाही का, असं प्रसन्न वाटतं, छान आनंदी वाटतं. आणि आज devpuja ला ना फुलं पण नव्हती, कारण 2 दिवस झाले, म्हणजे 3-4 दिवस झाले बाहेर जाणं झालं नाही आणि जाऊन पण काय करणार की पूजाच करायची नव्हती, तर मग मी एक्स्ट्रा फुलं काही आणून ठेवत नाही, ते खराब होतात. तर अशी साधी आपली आजची पूजा झालेली आहे. आणि लवकरच थोडंसं देवघर वगैरे पण मला क्लीन करायचं आहे, कारण नवीन वर्ष येत आहे, तर घरामध्ये थोडंसं क्लिनिंग करायचं आहे. तर म्हटलं देवघर पण स्वच्छ करूया, जे काही देवघरातले वस्त्र वगैरे आहेत ना, टाकलेले कापड आहेत, देवांची वस्त्र वगैरे सगळं धुवून काढूया. तर बघते 1-2 दिवसात ते सुद्धा करणार आहे. त्यानंतर मग मी इथे आलेली आहे. माझे जे केस आहेत ना ते मी टॉवेलने असं गुंडाळून ठेवलेले होते, तर खूप वेळ मी तसं ठेवत नाही. एक थोडंसं पाणी वगैरे निघाल्यानंतर लगेच टॉवेलने हळूवारपणे ते सगळं पुसून घेते आणि नंतर मग इथे मी लावत आहे हेअर सिरम. तर हेअर सिरम मस्ट आहे. आणि असंही केसांची अशी अवस्था झालेली ना सध्या, इतके खराब झालेले आहेत माझे केस की मी कायच सांगू, आणि लवकर त्यावर काहीतरी उपाय तर करावाच लागणार. आणि अशा प्रकारे हातामध्ये छान सिरम घेऊन मी लावते. आणि तुम्ही जर बघत असाल तर मी काय टेक्निक कशा पद्धतीने केस काढते, तुम्ही म्हणणार असं काय करते, तर हेअरफॉल इतका होतोय ना, तर मी काय करते की ज्या वेळेला असं केसांना सिरम लावते त्याच वेळेला होईल तेवढे एकदम हळूवार. आता हे जो व्हिडिओ तुम्ही बघत आहात तो फॉरवर्ड केलेला आहे, म्हणून तुम्हाला कदाचित वाटेल की मी केवढी फास्ट करते, पण असं नाही आहे, हळूवारपणे मी ते करत होती. आणि जितकं निघतील तेवढे केस मी काढून घेते, म्हणजे मग ते उगाचच सर्व घरामध्ये केस केस पडत असतात नाहीतर. आणि इथे छान हेअर सिरम लावून झालं आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवते माझे गळलेले केस, म्हणजे हेअरफॉल हा किती होतोय. हे तर फक्त आत्ता पडलेले केस आहेत, हेअर वॉश करताना खूप पडले आणि दिवसभरात परत हेअर जेव्हा मी कोंब करणार त्यावेळेला सुद्धा. तर बघा किती केस गळतायत. आता काय करावं बरं या केसांचं, मला काहीच कळत नाही आहे.
हॅलो, कसे आहात तुम्ही? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आत्ता जे तुम्ही पाहिलं, जे मी तुम्हाला दाखवलं की हेअरफॉल हा किती होत आहे आणि आज मस्त हेअर वॉश केलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं माझी टेक्निक काय आहे, तर सिरम लावल्यानंतर असं हातांनी जितकं येईल तितकी केस, हे बघ अजूनही माझ्या हातात केस येत आहेत. तर इतकी बेकार कंडिशन झालेली आहेत ना केसांची की म्हणजे डोक्यावर आता केस राहणार आहेत की नाही असा मला प्रश्न पडलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे अक्षरशः स्काल्प दिसायला लागलेला आहे. हे बघा, काय करावं बरं आता, कारण होम रेमेडीज करून सुद्धा ते हेअरफॉल थांबत नाहीये. कारण इथलं पाणी भयंकर खराब आहे, भयंकर क्षारयुक्त पाणी आहे. सो त्याच्यामुळे हेअरफॉल खूप जास्त होत आहे. आणि ऑइलिंग करा किंवा काहीही करा, विंटरमध्ये थोडाफार हेअरफॉल हा होतोच आणि नंतर विंटर गेल्यानंतर आपोआप ते ठीक पण होतं. पण आता काही दिवसांपासून म्हणजे इथे शिफ्ट झाल्यापासून हेअरफॉल खूप जास्त वाढलेला आहे आणि आता विंटर सुरू होताच तो भयंकर झालेला आहे. म्हणजे जेव्हा ऑइलिंग करते त्यावेळेला सुद्धा केस खूप गळतात, शॅम्पू करताना सुद्धा खूप केस गळतात. आणि आता जेव्हा मी सिरम लावलं तेव्हाही आणि आता परत दिवसभर म्हणजे असं होतं ना लिटरली की केस विंचरायची सुद्धा इच्छा होत नाही, इतके केस गळतात. आणि आधी ना म्हणजे आता काय होतं की उन्हाळ्यामध्ये वगैरे किंवा इतर वेळेला जेव्हा मी बाहेर जाते, आता सोमचे क्लासेस वगैरे नाही आहे त्यामुळे बाहेर जाणंसुद्धा खूप कमी झालेलं आहे. आणि कितीही आपण कव्हर केलं ना तरीसुद्धा बाहेर जेव्हा जातो त्यावेळेला थोडंफार पोल्युशनमुळे आपले केस हे खूप घाण होतात आणि त्यामुळे म्हणजे हेअर वॉश करावा लागतो. तर आठवड्यातून 2 वेळा हेअर वॉश मी करतेच करते, पण आता हेअरफॉल इतका प्रचंड होतोय आणि बाहेर जाणंही बंद झाले, त्याच्यामुळे केस फार असे खराब होत नाही, ॲज it इजच असतात हप्त्याभरानंतर सुद्धा. पण हे हेअरफॉल म्हणजे हेअर वॉश केल्यानंतर हेअरफॉल इतका प्रचंड होतो की खरंच इच्छाच होत नाही, मला तर इच्छाच होत नाही, आठवड्यातून एकदाही हेअर वॉश करायची इच्छा होत नाही. पण आज तर करायलाच पाहिजे होतं. सो असं झालेलं आहे, हालत बेकार झालेली आहे केसांची आणि त्याचप्रमाणे स्किनची सुद्धा. म्हणजे मी तुम्हाला सांगू, माझ्या स्किनवरती ना पूर्ण असे हे बघा पिंपल्स यायला लागलेले आहेत. तुम्हाला जर व्यवस्थित दिसत असेल तर हे बघा, हे कशामुळे होतंय मला ते नाही समजत आहे. आणि मी तेच महेशला म्हटलं की बघूया जरा याचं काहीतरी आता स्किनचं. हे बघा, आणि माझ्या याच्यावर असं आहे ना की पिंपल्स आले ना तर त्याचे डार्क स्पॉट म्हणजे होतात आणि ते लवकर जात नाही, किती काहीही करा ते लवकर जात नाही. आणि फेअर स्किनवर ते खूप जास्त उमटून दिसतं, जसं तुम्ही बघत आहात. हे बघा, हे नाही, हे तीळ आहे माझ्या गालांवरती, हे जे दिसतंय. आणि स्कार जे आहे ते भरपूर दिसायला लागलेले आहेत. जसं जसं वय वाढतंय तसं तसं स्किन प्रॉब्लेम खूप जास्त होत आहेत आणि पाण्यामुळे सुद्धा. आणि त्याचं सोल्युशन काहीच नाही आहे, कारण पाणी खूप खराब आहे इथलं, त्याच्यामुळे. पण हे केसांचं काहीतरी करावंच लागणार बाबा, नाहीतर डोक्यावरती केस राहणार नाही. आणि असं म्हटलं ना तर महेश एकच म्हणतात की आपण विग घेऊया आणि विग लावूया. म्हणजे वेगवेगळे हेअर कलर जे म्हणतेस ना की मला हा हेअर कलर करायचा आहे, असं करायचं आहे, वेगवेगळ्या हेअरस्टाईल करायच्या आहेत, तर तशा वेगवेगळ्या विग आपण घेऊन येऊया आणि मग ते लावायचं तू, म्हणजे बेस्ट आहे, तुझ्याही मनासारखं होईल नाही का. माणसांचं असंच असतं, त्यांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागत ना, लेडीजचं थोडं कॉन्शियस होतात नाही का. एकतर केस पूर्ण पांढरे झालेले आहेत, अगेन तेच पाण्यामुळे, त्यामुळे मी त्याच्याकडे टोटली दुर्लक्ष केलेलं आहे. आता होत आहेत तर होत आहेत, त्याच्यावर आपल्याकडे काय सोल्युशन आहे तर हेअर कलर करायचा. पण आता हेअरफॉल पण होत आहे, तर डोक्यावर केसच नाही राहणार तर कसं कसं होणार? तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत? माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, तुमचं सुद्धा असाच हेअरफॉल होतो का माझा जसं होतं? हे तर मी फक्त तुम्हाला थोडंसं दाखवलेलं आहे, थोडंसं, अगदी थोडेसे केस गळले तेच दाखवले. आता दिवसभरात बघा किती गळतात. आणि अजून मी केस ओले आहेत, जेव्हा प्रॉपर ते वाढतील त्याच्यानंतर जेव्हा मी कोंब करेल त्यावेळेला आणखी गळतील. तर असं केसांचं फार झालेलं आहे बाबा, काय करावं कळत नाही आहे, पण करावं तर लागणार काहीतरी. आणि डाएटवर जरा व्यवस्थित फोकस करावा लागणार, चांगलं खाणं पिणं, ज्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष झालेलं आहे, म्हणजे लक्षच नाही आहे माझं काहीच, सगळं सगळं असं उलटपालट झालेलं आहे सध्या माझं रुटीन, ते प्रॉपर सेट करावं लागेल आणि केसांचं काहीतरी करावं लागेल. आणि खूप वेळा माझी ना अशी इच्छा होते की आपण सुद्धा हेअर ट्रीटमेंट करावी, काहीतरी छान हेअरकट छान करावा, काहीतरी हेअर कलर वेगवेगळे करावे केसांवरती. पण हे असं कंडिशनमध्ये तुम्ही काय करणार, म्हणजे जे केस आहेत डोक्यावरती ते सुद्धा राहणार नाही, नाही का. तर तुमच्याकडे काही आहे का याचं सोल्युशन? होम रेमेडीज सोडून बोला, कारण त्या मी खूप करून झालेल्या आहेत, करतेच आहेत, पण ते काही होत नाही आहे. सो बघूया आता काय होतं. आणि कोण आहेत माझ्या अशा मैत्रिणी ज्या या फेजमधून जात आहेत की भयंकर त्यांना हेअरफॉल होत आहेत आणि असं स्काल्प दिसायला लागलेलं आहे, तर तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सकाळची वेळ आहे, छान बऱ्याच दिवसानंतर devpuja वगैरे झालेली आहे. नाश्ता आज काहीच केलेला नाही कारण सकाळी उशिरा उठले त्यामुळे. सो आता फक्त डायरेक्ट मी स्वयंपाक करणार आहे आणि बहुतेक आज महेशसुद्धा लवकर घरी येणार आहेत, तर बघूया आता स्वयंपाकाचं काय करायचं. नेहमीचंच तेच टेन्शन. रात्रीचं थोडंसं डोसे बनवले होते, त्याचं बॅटर शिल्लक आहे, तर त्यातूनच काहीतरी करूया. आता सध्याचं भूक लागली आहे, मग नंतर बघते आता सोम काय म्हणतो, नाहीतर मग मी विचार करते की डायरेक्ट स्वयंपाकच करूया, बघूया काय कसं ठरतं. आणि सध्या थंडी वाढलेली त्याच्यामुळे असं सगळं बंद बंद करून ठेवावं लागते आणि काम सुरू आहे त्याच्यामुळे डस्ट पण खूप आहे. आणि 2 दिवसापासून असं आभाळ आभाळ आहे, त्याच्यामुळे फॉग आहे, त्याच्यामुळे ना आणखी जास्त थंडी वाजते. सो असं आहे, त्याच्यामुळे सगळं असं दरवाजे ना बंद बंद करून ठेवावं लागतं. इकडे पण बघा सोमचं थोडंसं मी आता उघडली विंडो वगैरे, छान वाटते. आणि आमचा सोम दादा आज घरी आहे, तर इकडे क्रिकेट सकाळपासून अभ्यास क्रिकेट असं चाललेलं आहे. आणि सोमचं नेहमीचं मला दाखवू नको. सो चला मी माझ्या रुटीनवर आता म्हणजे माझी रोजची जी कामं आहेत ती पटापट आवरून घेते आणि मग नंतर आरामात भेटते तुम्हाला.
आणि जसं मी म्हटलं की सोहम दादा म्हणणार त्यानुसार मग बघूया काय करायचं. तर सोहम म्हणतोय की मम्मी उशीर झालेला आहे, तर तू आधी नाश्ता बनव आणि नंतर मग काहीतरी कर. आणि जसं मी म्हटलं की महेश थोडे दुपारून येणार आहेत, तर मग थोडा स्वयंपाक मी उशिरा करणार. तर म्हटलं ठीक आहे, आपण उत्तप्पा बनवूया आणि तोच खाऊया. तर मग मी तिथे आता त्याचीच तयारी करते. कांदा, मिरची, टोमॅटो आणि छान कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे आणि लगेच इथे गरमागरम बनवणार. थोडीशी रात्रीची चटणी तर आहेच, चटणीसोबत सोमदादांना केचपसोबत खातो, माझ्यासाठी चटणी होतीच. तर बघा इथे आता मी छान फ्राय पॅनमध्ये करते. आणि मी आधी कसं करायचे ना की जे काही बॅटर असायचं ना त्यामध्येच कांदा, टोमॅटो म्हणजे मिरची वगैरे सगळं मी त्यामध्ये ॲड करून द्यायची आणि नंतर मग उत्तप्पा बनवायची. पण एकदा मला आठवतं की मी बाहेर उत्तप्पा खाल्ला होता. असं साऊथ इंडियन फूड जे आहे ते आम्ही बाहेर खूप क्वचित खातो, म्हणजे असं ओकेजनली असं कधीतरी बाहेर फिरायला गेलो त्यावेळेला जे ऑप्शन नसतं, पण असं मुद्दामून असं खायला आम्ही कधीच जात नाही. तर एकदा मी कुठेतरी खाल्लेलं, तर त्यावेळेला ना मी बघितलं तर ते अशा पद्धतीने बनवलेलं होतं की जे बॅटर आहे ते आधी टाकून घ्यायचं पॅनवरती आणि नंतर वरतून मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची. त्यामुळे काय होतं ना, असं पलटवल्यानंतर खालून तेल वगैरे सोडतो ना, तर ते छान जे वेजीज असतात ना ते छान ग्रिल होतात आणि त्याची टेस्ट खूप छान येते. सो तेव्हापासून मग मी अशाच पद्धतीने उत्तप्पा बनवते. म्हणजे मला माहीत नव्हती उत्तप्पाची recipe कशी असते, मी आधीपासून जे पाहिलं मी तशाच पद्धतीने बनवायची, पण आता मात्र मी माझी recipe थोडी चेंज केलेली आहे, तर अशी बनवते. आता एक बनवून झालेला आहे सोमसाठी आणि आता मी माझ्यासाठी बनवते. माझ्यासाठी बनवते थोडा कांदा टोमॅटो जास्तच घालते आणि सोमला बनवल्यानंतर मिरचीसुद्धा कमी घालते किंवा मग ती काढून घेते. तर असं म्हणजे तेवढ्या बॅटरमध्ये रात्री मी इडली बनवली होती ना, तर तेवढ्या बॅटरची 3 ते 4 उत्तप्पे होतील एवढं बॅटर शिल्लक होतं. तर आम्ही दोघांनी मिळून मग ते संपवलं आणि छान भरपेट आमचा नाश्ता झालेला होता. तर दुपारचं जेवण जे आहे ते मला लाईटच बनवायचं होतं. मुगाची डाळ मी बनवलेली होती बऱ्याच दिवसानंतर, तीसुद्धा कढईमध्ये.
तर ते जेवण वगैरे महेश आले दुपारी, त्यानंतर जेवण वगैरे झालं, त्यानंतर छान आराम केला. ही वेळ आहे संध्याकाळची. संध्याकाळ म्हटलं तर चहा तर पाहिजेच पाहिजे आणि मी चहा लवर आहे, मला चहाशिवाय अजिबात होत नाही. म्हणजे खूप जास्त असं नाही, पण 2 टाईम मला चहा हा पाहिजेच असतो. आणि इथे संध्याकाळची तयारी, तर आज मस्त आता विंटर आहे, हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये खूप छान अशा पालेभाज्या येतात. मी इथे सरसोची भाजी आणलेली आहे, जी तुम्हाला आधी दाखवली ती सरसोची भाजी आहे. मुळ्याची पानं जी असतात ना तशीच दिसतात. इथे माझी चहा रेडी झालेली होती आणि चहामध्ये साय टाकून खाण्याचा एक वेगळाच आनंद असतो, मलाही आवडते. आणि महेश तर चहामध्ये साय टाकल्याशिवाय ते चहा कधीच पित नाही. ठीक आहे, तर मी साय वगैरे अशी जमा करण्याचा प्रकार माझ्या घरामध्ये नाही आहे. म्हणजे घरी जे आपण तूप बनवतो ते माझ्या घरात कधीच होत नाही, कारण साय तेवढी नसते. आता इथे ज्या भाज्या मी घेतलेल्या होत्या बघा, काय भाज्या घेतल्या ते मी सांगते तुम्हाला. सरसोची भाजी घेतलेली आहे, त्यानंतर पालक मेथी घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे बघा भाज्या ज्या आहे ना छान 2-3 पाण्यातून धुवून घेतल्या, छान बारीक कट करून घेतल्या. त्यानंतर कुकरमध्ये मी एक कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक आणि थोडंसं लसूणच्या पाकळ्या अशा सगळ्या मिक्स केल्या. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे जे भाज्या आहेत त्या छान शिजून गेल्या पाहिजे आणि 2 ते 3 मी शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत. तर अशी आपली भाजी झालेली आहे. आता यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असेल ते मी आधी काढून घेणार. मी इथे जे पावभाजीचं मॅशर असतं ना त्याच्याने थोडंसं मॅश करून घेतलं. पण खरं सांगायचं झालं म्हणजे ओरिजिनल recipe जी आहे ना ती अशीच असते की फक्त वरच्यावरती मॅश केलं जातं. पण माझ्या घरामध्ये तसं आवडत नाही म्हणून मी थोडंसं ब्लेंडरने करते. म्हणजे अगदी असं चिकन नाही करत, पण थोडंफार ते होईल तेवढं करते. तर इथे मी थोडंसं केलं, पण गरम होती भाजी अजून, म्हणून मग मी म्हटलं चला थोड्या वेळ ते थंड होऊ द्या, तोपर्यंत दुसरं आपण काही काम करूया. तर मक्याची रोटी मी इथे बनवणार आहे. तर हे सुद्धा मी आज थोडं वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. नेहमी काय करते की जसं आपण ज्वारीची भाकर बनवतो ना त्याच पद्धतीने मी बनवते. म्हणजे कोमट पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं टाकून छान त्याचं पीठ मळून घ्यायचं, मीठ टाकून. पण आता आज मी थोडं वेगळं बनवते. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि मीठ टाकलं आणि त्यानंतर मग मला जितकं हवं आहे तितकं पीठ त्यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेतलं आणि नंतर त्याला छान झाकण ठेवून दिलं. म्हणजे पाणी एकदा छान मिक्स झाल्यानंतर असा गोळा तयार झाला ना, त्यानंतर त्याला झाकून मी ठेवून दिलं 5 ते 10 मिनटं. म्हणजे जेव्हा मला ह्या रोट्या बनवायच्या राहतील त्यावेळेला मी ते घेणार. तर असंच ठेवून दिलं आणि त्यानंतर मग तुम्ही बघू शकता इथे ब्लेंडरने आता जी काही भाजी आहे ना ती मी थोडीशी ब्लेंड करून घेतलेली आहे. लगेच भाजीला फोडणी देणार आहे. मला वाटतं या आधीसुद्धा मी ही recipe म्हणजे खूप खूप आधी recipe शेअर केलेली होती बऱ्याच दिवसानंतर. तसं तर विंटरमध्येच मी ही बनवते, पण विंटरमध्ये 1-2 वेळा तर म्हणजे 2-3 वेळा माझ्याकडे ही भाजी होतेच होते. आज बनवत होती, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तेलामध्ये कांदा, मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर इथे कांदा टाकला. कांदा थोडं फ्राय झाल्यानंतर मी इथे अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे. काय झालं ना की अद्रक माझ्याकडे नव्हतं, चहामध्ये टाकलं आणि अद्रक संपलं, त्यामुळे मग आता इथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकते. नाहीतर अद्रक जे असतं ना ते छान अगदी बारीक चॉप करून घ्यायचं आणि ते टाकायचं. ते जेव्हा असं दाताखाली येतं ना तेव्हा भारी लागतं, एकदम भारी टेस्ट येते बरं का. पण आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि तिखट टाकलेलं आहे. बघा जेव्हा भाज्या मी शिजवल्या ना त्यावेळेला सुद्धा मी मिरची ॲड केलेली होतीच, पण भाजीमध्ये सुद्धा मी तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर जी भाजी आपली बाजूला जी प्युरी झालेली होती भाजीची रेडी, ती मी यामध्ये ॲड केली आणि टेस्टनुसार मग मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलं आणि नंतर ही जी भाजी आहे एक 5 ते 7 मिनटं छान याला होऊ द्यायचं आहे कमी गॅसवरती. कढई मी साईडला ठेवून देणार आहे आणि लगेच बनवणार आहे इथे मक्याची पोळी किंवा makke ki roti असं आपण म्हणतो, म्हणून मी रोटी म्हणणार बरं का, तेवढं तुम्ही समजून जा. तर इथे छान थोडंसं हाताला पाणी लावून छान मळून घेतलं आणि त्यानंतर लगेचच मी रोट्या बनवायला घेतल्या, कारण या बनवायलासुद्धा भरपूर वेळ लागतो. एरवी ज्या पोळ्या आपण बनवतो त्या पटापट होतात, पण मक्याच्या पोळ्यांना जरा वेळ लागतो, म्हणून मग इथे लगेच करायला घेतलं, कारण गरम गरम होणार म्हटलं तोपर्यंत महेश आणि सोहम जे दोघी बाहेर गेलेले होते ते पण येतील म्हटलं, म्हणजे तोपर्यंत आपला स्वयंपाक रेडी राहील. अशा पद्धतीने एक प्लास्टिकची पिशवी घेतली म्हणजे ना ती पोळी अशी चिकटत नाही खाली पोळपाटला. आणि त्यानुसार छान पातळ पातळ अशा पोळ्या बनवून घेतल्या, छान तव्यावरती शेकून घेतल्या. भरपूर असं तूप लावायचं आहे, बटर किंवा तूप. त्यानंतर जी भाजी आहे त्याच्यासाठी तडका रेडी करते, तर थोडंसं बटर आणि थोडंसं तेल मी घेतलेलं आहे, त्यामध्ये भरपूर बारीक कापलेला लसूण टाकला आणि तिखट ॲड केलेलं आणि ते मी या तडका जो होता ना तो भाजीमध्ये टाकून छान मिक्स करून घेतला आणि वरतून भरपूर असं बटर टाकलं. रातचा मेनू आपला रेडी झालेला आहे, सरसोचा साग, मक्कीची रोटी आणि त्याच्यासोबत मुळा हा मस्ट आहे.
तर आजचा routine vlog तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टिल then bye.